Prakash आंबेडकरांनी Sanjay Raut यांच्यावर सडकून टीका केली आहे. जागा वाटपात सर्व काही आलबेल आहे असं Sanjay Raut सांगतायत आणि ते साफ खोटं आहे असा घणाघात आंबेडकरांनी केलाय. काँग्रेस ठाकरे गटातील 10 जागांचा तिढा संपला असेल तर राऊतांनी तसं जाहीर करावं असं आवाहन आंबेडकरांनी केलंय.
समझोता सगळ्यांचा झालाय आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. त्यांचं जर त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या 10 जागांचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असणारा संपलाय का आणि संपला असेल तर त्या 10 जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असणारा त्यांनी खुलासा करावा. आणि दुसरं, 5 जागा ज्या NCP, Congress आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या 5 जागेंचं वाटप कसं झालंय याचा त्यांनी खुलासा करावा.
असंही म्हणाले की 5 जागा प्रकाश आंबेडकरांनी द्यायला तयार आहे.
महाविकास आघाडी बरोबर आम्ही असं बसतोय, संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही आहोत.